आई वडिलांशिवाय या जगात कुणावर विश्वास ठेवू नका, कारण पण तसंच आहे. प्रयागराजपासून पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या मेजाच्या जरार गावातून हे ताजं प्रकरण समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार येथे राहणारे रवींद्र कुमार हे खासगी नोकरी करतात, तर त्यांची पत्नी युपी पोलिसात कॉन्स्टेबल आहे. पीडितेचा पती रवींद्र कुमार सांगतो की त्याने आपल्या पत्नीला खूप शिकवलं आणि पाठिंबा दिला. उत्तर प्रदेशात पोलिसात कॉन्स्टेबलची नोकरी मिळाल्यावर तिने अंतर राखायला सुरुवात केली. पत्नीच्या या वागण्याने पती इतका दुखावला गेलाय की तो आता गप्प बसून जगू लागला आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रयागराजच्या मेजा येथील रहिवासी असलेल्या रवींद्र कुमारचे दोन हजार सतरामध्ये लग्न झाले होते. पोलिसांची तयारी करण्यापूर्वी तिच्या आहारासह अभ्यासाशी संबंधित सर्व गोष्टींची काळजी घेतली. कशातही अडचण येऊ नये म्हणून जमीनही विकली. रवींद्रच्या आईने रडत रडत सांगितले की आम्ही तिला सून नव्हे तर आमची मुलगी म्हणून ठेवले होते, पण आमची सून रेश्माने आपण कल्पनाही करू शकत नाही असं काही केलंय. या संपूर्ण प्रकरणावर महिला कॉन्स्टेबल आणि रवींद्रची पत्नी रेश्मा यांनी युपी टाक यांच्याशी फोनवर चर्चा केली. ती म्हणाली की माझ्या पतीनं केलेले सर्व आरोप चुकीचे आहेत. माझ्या पतीनेही मला अनेकदा मारहाण केली आहे. या सगळ्या गोष्टी मी कधीच कोणाला सांगितल्या नाहीत. जेव्हा लेडी कॉन्स्टेबलला विचारण्यात आले की तू तुझ्या पतीकडे परत जाणार आहेस का, युपी पोलिसात कॉन्स्टेबल पदावर पत्नीचं नाव येताच तिच्या वागण्यात बदल होऊ लागला. पत्नीची निवड झाल्यानंतर मी तिचे सर्व कामे करायचो असं पती रवींद्र सांगतात.